असतो. बैल पाळणं म्हणजे सुखाचं नाही. काय तुम्ही कुठं गेला तर आनंदाने 4-2 दिवस राहू शकता, पण बैलगाडी क्षेत्रामध्ये मालक म्हणून या ठिकाणी संगोपन करणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला कुठंही थांबता येत नाही किंवा जास्त वेळ जाता येत नाही. गेला तर लगेच आपलं 4 वाजता धारा काढायला किंवा जे काय आपलं खायापाणी करायचं आहे त्या वेळेला त्या ठिकाणी आपल्या दावणीला, आपल्या घराला माघारी आलंच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आज कोरेगावचं मैदान MIDC आणि या मैदानावरती दुश्मन हिंद केसरी फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य 74-75 या ठिकाणी गटपास आहे. जाणून घेऊया, मुलाखतीला सुरुवात करतोय. नमस्कार बाया.
नमस्कार.
आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव तेजस पटांगरे.
गाव?
गाव फुरसुंगी.
बैलाचं नाव आपल्या?
बजरंग नाव आहे. अमित डोरे फुरसुंगी यांचा बजरंग आहे.
बजरंगी. बजरंगी म्हणलं की आता कोरेगावच्या MIDC मैदानावरती 17व्या गटामध्ये पहिला आला या.
गटपास.
काय सांगताय, गटपास झालाय तो, सेमीला गेलाय आता, म्हणजे एक पाऊल त्यानं टाकलं या काय, आणि काय वाटतंय तुम्हाला आता?
आता काय बाकी गुलालाचीच अपेक्षा, बाकी काय नाही. सेमी पास करावं आणि फायनलला जावं एवढीच अपेक्षा. बाकी मागच्या मैदानात राहिलो होता इथंच कोरेगावला 4 नंबर केला होता आणि त्यानंतर वडूजला राहिला होता. वडूजला 5 नंबर झाला होता आमचा. थोडी फाटाफाटी झाली त्यामुळे गाडी अंगावर आली, त्यामुळे 5 नंबर झाला होता तिथं. सलग 2 आठ गुलाला राहिला आणि त्यानंतर आता आजच काढलाय. आज बी गट पास केला आहे, आज बी गुलालाची अपेक्षा, बाकी काय नाही.
तर किती दिवसामध्ये असं किती अंतराने पळवता दिवसाचे?
कमीत कमी आपण खोंडाला 8 ते 10 दिवसांनी बाहेर काढतो. असं आधीमध्ये काढत नाही. 7-8 दिवसांनी त्याच गॅपने काढतो आपण. 4-2 दिवसाला आणि 3 दिवसाला पळवतच नाही आपण. नाही.
तर ह्याचा पायरा कोणासोबत झालाय आज, काय सांगताय?
आज तो बैल चांगला पळतो. बैल अंधारात असल्यामुळं काही त्या बैलाचं थोडं उजाडात नाही. बैल वडकीला फायनलला राहिला होता. त्यांचे यवतचा शंभू आणि तो बुलेट म्हणून बैल आहे जेजुरीचा, तो बी फायनल राहिला होता. आणि सासवडला पण ती गाडी फायनलला राहिली होती. परवा दिवशी कटपळला मैदान झालं, तिथं पण तो बैल क्वार्टरला राहिला होता. त्या हिशोबाने रात्री अचानक नियोजन झालं आणि पळायला आलो आज, बाकी काहीच नाही. हो.
तर हे अचानक नियोजन होण्यामागचं काय कारण आहे?
काय नाही, सगळ्यांचा विचार झाला, सगळे म्हणले पळायचं पळायचं, तर म्हणलं मग असं असं बैल सुचवला. आम्ही दोघा जणांनी नियोजन केलं होतं. तो जो ब्लॅक शर्टवाला अभिजित माने म्हणून नाव आहे त्याचं, त्याला फोन केला, असं असं म्हणलं नियोजन करायचं, पळायचं आपल्याला. तर म्हणलं मग असं असं बैल आहे, मग पळू त्याच्या, मग चालतं म्हणलं. मालकाला विचारलं, मालक म्हणे पळायचं, तर मग म्हणलं चालते पळू, त्याच्यावर काय अडचण नाही. तो बी बैल चांगला पळतो, दोन्ही खांदे खोंड बाहेरनं पळून तो बैल आतनं पळून चालतंय म्हणलं.
तर ह्याच्या मागं आत्ता किती मुलांची किंवा त्याच्या मागं चाहते किती, म्हणजे त्याचे फॅन्स किती आहेत आत्ता?
आता काय झालं आहे, खोंड आत्ताच्या आम्ही आदत वयात घेतला आहे आणि दात घेतला आणि एकच अड्डा केला तेव्हा फायनलला राहिलो आणि दुसऱ्या अड्ड्याला काढला होता आणि गटपास केला आणि दात लावला होता वासराने सीमेला. दात लावल्यामुळं आम्ही काय बसून ठेवला होता महिनाभर, तिकडं गोड्या बैलात पाठवला होता. गोड्या बैलातनं आपण खरेदी केलेला आहे नाशिकवरनं, तिकडनं बैल महिनाभर तिकडं पाठवला आणि तिकडनं आणला. आणि पहिलाच अड्डा मला वाटतं 9-12चा पडलो, तिथं गट काढला होता सीमेला शिरसवडीच्या रायफलला, फायनलला ते शिरसवडीचे रायफल आणि पैलवान म्हणून वाटेगावचा, त्या दोघांना फक्त फुटाभरात आमचा निकाल झाला होता सीमेला, वाईट टाकाटाकीत निकाल झाला होता. तिथं खोंडाने मार खाल्ला आणि त्यानंतर आम्ही याला पडलो वाटतं, इथंच पडलो कोरेगावला, इथं 4 नंबर केला आणि तिथनं आज डायरेक्ट तेव्हा परत वडूजला पडलो, वडूजला 5 नंबर केला आणि तिथनं आजच पडलो.
म्हणजे आज त्यानं इथं त्यानं चौथा केला आहे, तिथं पाचवा केला आहे.
हां,
आता इथं 1 ते 3 मध्ये निघावं. 1 2 3.
खोंड त्या दिवशी खरं सांगायचं म्हणलं तर आमचाच घरचा बैल होता एक्का म्हणून, हे दोन बैलातच चाललं होतं टाकाटाकीन, पण शिरसवडीचं रायफल आणि कटरवाडी गाणकरांचा बाब्या, त्या बैलाला उलटं खाण लागलं, त्यामुळे तो बाब्या अंगावरती आला नाही तर आमच्या घरच्याच गाडीत 1-2 झाला असता तिथं वडूजला, पुजारवाडीचं मैदान होतं वडूज फाटील.
आत्तापर्यंत हे नाही 1 2 3 केलंय का का?
आम्ही खोंड घेऊन का आमच्या का आल्यापासून मला वाटतं 3च गुलाल झाले. आम्ही घेऊन पण जास्त दिवस नाही झाले बा खोंडाला, एक 2-3 महिने झाल्यात आणि एक महिनाभर तर दात लावला त्यामुळे बसूनच ठेवला होता. ते काय जे काय झालं ते 1.5-1 महिन्यातच गुलाल झाले त्याचे.
तर हा तुम्ही घेतलाय म्हणताय, खरेदी केलाय, तर कितीची खरेदी आहे?
खरेदी आता काय ती हाय बरीच रक्कम दिलेली आहे, दिले आपण एक 7,51,000 रुपये दिले होते त्याला.
एक अंदाजे? तर कोणाची खरेदी काय?
ती नाशिकवरून आपण घेतली होती. आम्ही शेठ डोरे फुरसुंगी यांनी हा खरेदी केलेला आहे, आदत असताना खरेदी केला. एकच अड्डा पडलो आपण त्या गुलाल झाला आणि दुसऱ्या अड्डा दात लावला होता वासरा.
तर एक जाणून घेऊया खरेदी करण्याची म्हणजे काय टेक्निक असते.
खरेदी करण्याचा उद्देश एकच होता, वासराचा पळ बघितला होता आणि वासरू दोन्ही खांदी कडनी पळतं, हा प्लस पॉईंट होता त्यात, म्हणून आम्ही खरेदी केलं होतं, बाकी काहीच नाही. त्यात काय आम्ही अंगाने बघितला का काय नाही बघितला, जातीला बघितला काय काहीच नाही, फक्त पळ आणि त्याचं काय म्हणतात त्याला दोन्ही खांदी कडनी पळतो. आपल्या दावणीला बैल जेवढे आहे आत्तापर्यंत तेवढे सगळे दोन्ही खांदे आतली होती, एकच खोंड एक हा दोन्ही खांदे बाहेर न पळतो.
काय जण म्हणतात की त्याचं ते ते पाय बघा, असं बघा किंवा त्याचे शेपूट बघा.
आम्ही तुम्हाला अक्षरशः खोटं नाही सांगत, काहीच बघितलं नाही, फक्त वासराचा पळ बघितला आणि दोन्ही खांदे कडने पळतो हा प्लस पॉईंट बघितला, बाकी दुसरं काहीच नाही. आपल्या दावणीला दोन्ही खांदे कडने पळणारा बैल नव्हताच, एकमेव वासरू दोन्ही खांदे कडने पळतो, किती बी पब्लिक असून द्या, पब्लिकने पळतो तर पळतो. तर आत्ता पण पब्लिकने गटपास केला आहे, 7 नंबर फाटीतनं बैल, पलीकडनं गाडी नव्हती काय नाही, ते पब्लिकने गटपास झाला.
अतिशय कॉन्फिडन्सने आणि हे प्रत्यक्षात अशी मुलाखत झाली की विषयच नाही. तर आपलं नाव काय आहे एकदा पुन्हा सांगा.
माझं नाव तेजस फटांगरे.
काय करता आपण म्हणजे?
काय नाही, मी बैलांचा सांभाळ करतो आम्ही डोरे यांच्याकडनं. मी सगळी जेवढी काय बैल ही आत्ता दुश्मन असन, एक्का असन, बजरंग असन, बुलेट म्हणून बैल आहे, ही सगळी बैलं माझ्याकडेच असतात सांभाळायला, मी सांभाळतो ती बैल.
हं, हं, हं.
हो.
बैल सांभाळायची म्हणजे नक्की त्याला मित्रांनो खाया पाणी किंवा त्याचं निगा राखणे किंवा त्याचं शान पाणी असेल किंवा त्याचं तब्येत सांभाळणे, ही सर्व कामं सांभाळणे म्हणजे ही येते त्याच्यात.
हो.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय तुम्ही नक्की करता?
काय नाही, त्याचंच आता काय रेग्युलर रुटीन असतं ते चालवणं वगैरे, व्यायाम देणं, हे एवढंच. बाकी काय खुराक वगैरे टाईम टू टायमिंग.
नाही, तसं नाही मला म्हणायचं. त्याचं बाबांनो व्यायाम किंवा त्याची कसरत, अंग मेहनत त्यांना कशा पद्धतीनं त्याला एक तालीम जे म्हणतो आपण.
त्याला काय आवताला हाणलं जातं, चालवलं जातं, छकडीला झोपून चालवलं जातं, फेऱ्या काढल्या असतं, फेरं काढतो, बाकी काय नाही, एवढंच.
हं. किती दिवसाला वगैरे हे करून घ्या?
काय आता आज पळून गेला, 2 दिवस बसून ठेवायचा, 2 दिवसांनी जर मैदान असलं कुठं तर 5व्या 6व्या दिवशी तर बैल मैदानाचं नियोजन करायचं, नाही तर मग मैदान लांब असलं तर मग 1-2 फेरे काढायचे, नाही तर मग आपलं आवताला वगैरे हाणायचं बैल.
हं, हं, हं. तर ही होती आपल्या
हो.
बजरंगची मुलाखत. नक्कीच कशी वाटली ही सांगा. आणि आपण या व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर खाली एक नोटिफिकेशन जे घंटा येते काळे, ते दाबा. का दाबायचे तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तर सबस्क्राईब करा. आपला जर हा बजरंग इतर कोणाला पायऱ्यासाठी हवा असेल तर आपली काय अपेक्षा आहे का?
तसं काय नाही, कॉन्टॅक्ट करा, काय अडचण नाही आपलं.
कशा पद्धतीचा आपल्याला पायरा लागतो या?
काय आपल्याला काय आता तसं पाहायला गेलं तर आजपर्यंत पडलो तर 2 नंबरातल्या बैलाच्याच गळ्यात पडलो, 1 नंबरातल्या बैलाच्या गळ्यात पडलोच नाही आजपर्यंत. खोंड घेतल्यापासून पळतोय तर 2 नंबरातल्या बैलाच्याच गळ्यात पळतो. आणि 2 नंबरातलेच बैल
एक दोन मिनटं, 2 नंबरची बैल म्हणजे नक्की कुठली कुठली किंवा काय कोणाकोणासोबत आत्तापर्यंत पळला आहे?
आत्ता पळालो कनेरखेडच्या माणिकबरोबर पडलो, शिरवड्याच्या लाराबरोबर पडलो, शाळगावचा पक्ष म्हणून एक त्याबरोबर पडलो, आणि एकदा घरचीच गाडी आणली होती बुलेट आणि बजरंग, ती एक पडली होती. आणि अजून मला वाटतं एक लखन म्हणून बैल होता, आत्ता देवेदना झाली त्याला, त्याबरोबर पडलो होतो. बाकी एवढ्याच बैलांबरोबर पडलो.
ह्या सर्वांमध्ये
आणि संभाजीनगरचा चिक्या म्हणून बैल एक, त्याबरोबर एक पडलो. आत्ता मध्ये आणला होता इथं कोरेगावला 4 नंबर आप त्याच्यावर झाला, चिक्यांनी हेच पडला होता इथं.
तुम्हाला आत्ता एक सर्वात नामांकित किंवा मोठा बैल असं तुम्हाला कुठला वाटतोय?
नामांकित काय आता सगळेच पाहत्यात, काय कोणाला ज्याचा पळतो त्याला आपण पळतोच म्हणतो, नाव काय कोणाला ठेवायचं नाही काय नाही.
बरोबर आहे. आत्ता तुम्हाला कुठल्या बैलासोबत पाहण्याची इच्छा आहे?
काय तसं काय अपेक्षा नाही. खोंड पळतो, ज्याने बघावा त्यांनी ह्या मुलाखतीच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे, खोंड बी पळतो, फोन केला तर बैल पायऱ्याला द्यावा एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही. आम्ही काय म्हणत नाही पैरं देत नाही काय नाही, पण येतात थोड्याफार अडचणी, बाकी काय नाही. फक्त आम्ही फोन केला स्वतःहून तर आम्हाला बैल द्यावा एवढीच अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही.
पुढच्या व्यक्तीनं जर तुम्हाला संपर्क साधायचा म्हटलं की बाबा आम्हाला हा बजरंग आमच्या वासरासाठी किंवा आमच्या खोंडासाठी किंवा आमच्या लाडक्यासाठी द्या, तर त्यासाठी तुमचा संपर्क नंबर
नंबर आहे की
सांगा.
9767587475 हा नंबर.
पुन्हा एकदा सांगा.
9767587475 हा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर.
मित्रांनो, या नंबरला संपर्क साधा आणि आपला पायरा या ठिकाणी मिळवा. तर पायऱ्यासाठी वगैरे काय आपली अपेक्षा आहे का?
काय अपेक्षा आता, काय जे फोन केला त्याने
म्हणजे कसं 4 रुपये माणसं मागतात किंवा मागून घेतात वगैरे असं काय असतंय का?
हा तेव्हा आहेच आता सगळीकडे चाललंय, कोणाचा ज्याचा पळतो त्याला द्यावाच लागते. आपलं बी पळतोच एवढंच म्हणणं आहे, फक्त आमचं बी पळतो तुमचं बी पळतोच, काय त्याला मग दोघांच्या विचाराने पळा, भाडं थोडं द्यावंच लागतं, याचं त्याचं परिस्थिती काहींची गंभीर असते, त्यामुळं काय ते प्रकार चालूच आहे. आता काय ते थोडक्यात ज्याची परिस्थिती नाही त्याला द्यावंच लागतं, काय किती काय केलं तर जे काय त्याचं बैलावर पोट असतं, काही काहींचं बैलावरच पोट आहे आत्ता बघायला गेलं तर त्यांना द्यावंच लागते. पण जे काय ज्यांचं सगळं असून बी ते मागतात त्यांना एकच सांगणं आहे, फक्त गरिबांकडून घेऊ नका.
ही झाली आजची ही कोरेगाव मैदानाची बजरंगची मुलाखत. तसेच आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे किंवा आत्ता बैलगाडीची तुम्ही शर्यत या ठिकाणी करता, तर व्यतिरिक्त अजून काय करता?
काय नाही एवढंच फक्त नाही नाही बैलांचंच असतं, बैलच असतात फक्त, बैलांचंच बघतो, बाकी नाही काय दुसरं.
शेती वगैरे काय कुठं?
जे काय असेल ते बैलच फक्त, जेवढं काय असेल. आज अड्ड्यावर नाही गेला, आता उद्याच दिवस गेला, परवा दिवशी परत अड्ड्यावर कर्नाटकाला अड्ड्यावरच असतो कंटिन्यू.
हां, तर आत्तापर्यंत तुम्ही कुठं कुठं असे बैल घेऊन कुठल्या कुठल्या मैदानावरती गेलाय?
हा सगळ्याच मैदानावर पुसेगावला बी राहिला, एक्का राहिला होता, 7 नंबर केला. आता त्या दिवशी वडूजला 1 नंबर केला पुजारवाडीच्या मैदानात. आणि काय इथं बी काय म्हणतात त्याला कटफळला बी राहिला, तिथं बी कडेने गाडी लागली, थोडी फाटाफाटी झाली, तिथं बी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं, 9वा क्रमांक दिला. परत त्याच्या आधी बऱ्याच ठिकाणी राहिलो, हे खोंड राहिला 2 ठिकाणी आणल्यापासून हे सर माग.
तर धन्यवाद. जास्त वेळ आपण त्याला धरून ठेवले आणि मुलाखत देखील आपली ही लांबत चालली, मोठी होती, तर याच ठिकाणी थांबूया. आणि ही मुलाखत कशी वाटली नक्कीच सांगा. तुमचं देखील मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून जास्त वेळ आपण धरून त्याला राहिलात त्याबद्दल तुमचं देखील.
नाही राग येते थोडा, माझ्यापाशी थांबतो, बाकी कोणापाशी थांबत नाही, मारतो सगळ्यांना, नवीन माणसाला कोणाला जवळ घेत नाही.
होय, मग मी आता एवढं आलो तरी पण बऱ्यापैकी.
नाही मी धरलाय म्हणून मी सोडला तुम्हाला, ते थांबून बी देणार नाहीत.
होय काय?
हां मी जवळ धरण जवळ थांबून येतो तोपर्यंत, जोपर्यंत गोंजरण तोवरच, नाही तर मारतो.
मग तुम्ही जर इथं काही वेळेस नसला किंवा
मग मारतो, धरतात पोरं अशी कासऱ्या वगैरे ओढून बिडून असं दोन्ही का कासरा ओढून धरतात कसं तरी बळजबरी, पण तसा मारतो शक्यतो. नवीन माणसं आत्ता एवढ्यात माराय नाही, सगळं मीच असतो कंटिन्यू 24 तास त्यापाशी मीच असतो.
मग घरामध्ये वगैरे त्याला खाया पाणी वगैरे मग असं बाहेर कुठं गेलं?
काय बाहेर गेलं तर फक्त अड्ड्याला दुसरी बैल घेऊन गेलो तर घरी फक्त टाकतात खायला लांबणं, काय अडचण नाही. मग राहिलं तर फक्त एकाच जागेवर राहतो, बाकी काय नाही. मी बाहेर
आता तुम्ही जर समजा आता मी स्वतः जातो, मामा असतील किंवा मामीकडे आमच्याकडे किंवा नातेवाईकडे इतर त्या इतर तुम्ही ठिकाणी गेल्यानंतर ना मग कसं याचं संगोपन केलं जातं?
नाही गेलं तरी काय, सकाळचं उरकून जायचं, दुपारी गेलं 2-2.5 तास गेलं तर संध्याकाळी 4 खुराकाच्या टायमापर्यंत माघारी यायचं.
म्हणजे मुक्कामी हा कुठं?
मुक्काम हा विषय नाही कुठंच, काय असेल ते गोट्यातच.
मित्रांनो, हा विषय असतो, बैल पाळणं म्हणजे सुखाचं नाही. काय तुम्ही कुठं गेला तर आनंदाने 4-2 दिवस राहू शकता, पण बैलगाडी क्षेत्रामध्ये मालक म्हणून या ठिकाणी संगोपन करणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला कुठंही थांबता येत नाही किंवा जास्त वेळ जाता येत नाही. गेला तर लगेच आपलं 4 वाजता धारा काढायला किंवा जे काय आपलं खाया पाणी करायचं आहे त्या वेळेला त्या ठिकाणी आपल्या दावणीला आपल्या घराला माघारी आलंच पाहिजे. म्हणजे नियम एक प्रकारे हा नियम त्याला लागूच झाला.
नियम लागूच हा प्रत्येकाचा, आता त्याचं ज्याचं प्रत्येकाचं असतंच.
तर मित्रांनो, ही मुलाखत याच ठिकाणी थांबवतो. कशी वाटते नक्कीच सांगा, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.